आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत. सटाणा शहराजवळील यशवंतनगर येथे दुचाकी आणि पिकअप गाडीचा अपघात झालाय. या अपघातात मोटरसायकलवर असलेल्या एकाचा जागीच मृत्यू झाला असून दुसरा गंभीर जखमी झालाय. केदा देवचंद सोनवणे वय चाळीस वर्ष व त्यांचा भाचा सागर दादाजी पिंपळसे वय वीस वर्ष, राहणार खामखेडा हे कामानिमित्त ताराबाद येथे गेले होते. सटाण्याकडे परत येत असताना यशवंतनगरजवळ पिकअप गाडी क्रमांक एम एच एक्केचाळ ए यू पासष्ट शहाण्णव या वाहनाच्या चालकाने वळण घेतले. यावेळी दुचाकी क्रमांक एम एच एक्केचाळीस बी एन त्र्याण्णव सदोतीस पिकअपला धडकली व दोघेही रस्त्यावर फेकले गेले. या अपघातात केदा देवचंद सोनवणे यांना डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय, तर भाचा जितेंद्र दादाजी पिंपळसे याच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयातील उपचार सुरू आहेत. घटनास्थळी सटाणा पोलिसांनी तात्काळ धाव घेत पिकअप चालकाला ताब्यात घेतले आहे. या दुर्दैवी घटनेने खामखेडा गावात हळहळ व्यक्त होत आहे.